माझे प्रेम करणारे सर्व आमचे खेळाडू आणि कार्यकर्ते, खरं म्हणजे मुखी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 25 वर्ष म्हणजे फार मोठा प्रवास या ठिकाणी झालेला आहे. विशेष करून मला जे सहकार्य करतात त्या सहकार्याच्या सहाय्यानं मी आजपर्यंत इथपर्यंत आलेलो आहे. खरं म्हणजे आम्ही या टुर्नामेंटला मी आणि माझा मुलगा आणि माझ्यावर प्रेम करणारे सर्व माझे सहकारी यांच्या माध्यमातून आम्ही ही स्पर्धा भरवत असतो. स्पॉन्सर अनेक मिळतात, अनेक स्पॉन्सर आहेत की आम्हाला ते मदत करू इच्छितात, पण शेवटी काही गोष्टीला मर्यादा आहेत. एवढ्या काही आम्ही स्पॉन्सरशिप कोणाला जास्त घेत नाही आहेत, पण ठराविक लोक जे प्रेम करतात त्यांच्या माध्यमातून प्रेमाने आम्ही ही त्यांचा स्वीकार करतो. अनेक ठिकाणी जबरदस्ती केल्या जाते, अनेक ठिकाणी व्यापाऱ्यावर प्रेशर टाकलं जातं. आम्ही कोणालाही या ठिकाणी प्रेशर टाकत नाहीत किंवा कोणालाही ठिकाणी फक्त विनंती रूपा त्यांनी आम्हाला स्वतःहून या ठिकाणी स्पॉन्सरशिप दिलेले आहेत. विशेष करून मी डॉक्टर मंडळीचा आभार या ठिकाणी व्यक्त करणार आहे निश्चितपणे, की त्यांच्या कल्पनेतून हे आपण जे बक्षीस ठेवलं आहे ते प्रेक्षकांना बक्षीस ठेवलेलं आहे. तर हे बक्षीस विशेष म्हणून त्यांच्या सहकार्याने ते म्हणजे आम्हाला काहीतरी द्यायचं आहे, आमचा कुठेतरी सहभाग असावा या उद्देशाने हे सगळं काही आपण घडून आणलेलं आहे. आम्ही कोणालाही प्रेशराईज करत नाहीत. आणि खरं म्हणजे ही स्पर्धा सलग 25 वर्ष ठेवणं म्हणजे काही दिल्ले की नाही, काही जोक नाही आहे. अनेक आमच्यावर प्रसंग वाईट आले, कधी आम्ही राजकारणामध्ये मागे पडलो, कधी हरलो, पण आम्ही कधी जे घेतला वासामध्ये ते आम्ही कधी ठेवला नाही. माझा मुलगा आणि मी सातत्यानं या ठिकाणी राहून आमच्यावर अनेक संकट आली, अनेक राजकारणामध्ये आमच्यावर आरोप झाले, त्याला न जुमानता आम्ही या स्पर्धा भरवण्याच्या धाडस आम्ही फक्त तुमच्या विश्वासावर या ठिकाणी करू शकलो. या ठिकाणी येणारी पब्लिक, प्रेक्षक एवढं सहकार्य करतात, हे सहकार्य अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही पाहायला मिळत नाही. एवढं सहकार्य करतात, कुठल्याही प्रकारचं गालबोट आतापर्यंत आमच्या या स्पर्धेला लागलं नाही, याचाही मला फार मोठा अभिमान आहे. आणि त्यामुळं एक जानेवारी आली की एक मनामध्ये उत्स्फूर्तता निर्माण होते की आपण आता परत ही स्पर्धा ही कायम ठेवावी. खरं म्हणजे आज मला गिरीश सरची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. गिरीश सरला म्हणलो होतो मी जेव्हा ते बिमार होते, हॉस्पिटल ॲडमिट होते, मग सर आपल्याला 25 वर्ष पूर्ण करायचे, सर आपल्याला 25 जुबली या ठिकाणी करायची, सिल्वर जुबली करायची आहे. ते म्हणले काका घाबरू नका, मी परत या स्पर्धेमध्ये मला काही होणार नाही. अशा प्रकारची शेवटी ईश्वराच्या पुढे काही चालत नाही, ईश्वराच्या मर्जी पुढे काही चालत नाही, पण ते सातत्यानं आज आमच्यामध्ये आहेत. 25 वर्ष आहेत, सतत जशी स्पर्धा सुरू राहील तसं गिरीश सर आमच्यामध्ये असणार आहेत. त्यांची आठवण आम्हाला नेहमी खळत राहणार आहे, पण त्याच्या आठवणीच्या माध्यमातून ही स्पर्धा परत या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने भरणार आहोत. मी परत एकदा सर्वांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो किंवा तुम्ही वारंवार माझ्या सहकार्याला, माझ्या आव्हानाला सहकार्य केलं.
आणि आपण प्रत्येक वेळेस उपस्थित राहिलात. खरं बराच वेळ झालेला आहे, जास्त वेळ नाही घेत आपण आता डायरेक्ट भूमिपूजन करूया आणि या स्पर्धेला सुरुवात करू. आपण मला विश्वास आहे की 15 तारखेपासून चालणारी स्पर्धा निश्चितपणे आपण सर्वजण त्यामध्ये सहभाग घेतील, सर्व उपस्थित राहतील, कारण ही स्पर्धा तुमची आहे, केवळ आमची म्हणून नाही आहे. आणि एखाद्या वेळेस निमंत्रण देणं आमच्याकडून एखाद्या वेळेस कमी जास्त होईल नारायण पाटील, आम्ही त्या इथपर्यंत पोहोचणार नाही, पण शेवटी तुमची स्पर्धा म्हणून आपण सर्वांनी सहभाग घ्यावा. कुठे जर चुकत असेल तर आपण आपला जे काही सूचना असतील त्या सुद्धा आम्हाला या ठिकाणी कराव्यात, आम्ही त्या सूचनाचा स्वीकार करू. अशा प्रकारचे या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. खरं म्हणजे आता ह्या वर्षी आपण काय केलंय, जवळपास मुंबई, पुणे, नाशिक, अहमदनगर अशा मला वाटतं गडचिरोलीकडली कुठली यवतमाळची एक फॉरेस्ट ऑफिसर फार मोठे चीफ कमिशनर काही आहेत त्या पोस्ट त्यांची, त्यांनी विनंती केली. म्हणजे आपण किती पार किती लांब गेलेलो आहेत आपण. आणि मराठवाड्यालाही कुठेतरी न्याय मिळावा म्हणून मराठवाड्याचे 8 संघ घेतले आपण. दरवर्षी मराठवाड्याचे 16 संघ असतात, तर 8 संघाला आपण बाहेरच्याला बोलवलेले मुद्दाम की त्यांची इच्छा आहे बाबा आम्हाला ते खेळायचे. खरं म्हणजे बक्षीस 2 लाख आहे की 1 लाख आहे कोणी विचारत पण नाही आम्हाला. बाकी ठिकाणी विचारतात बक्षीस किती आहे, मग काय सोय आहे, काय नाही काय नाही. आमच्या इथं बक्षीस विचारत पण नाहीत, फक्त खेळायसाठी लोक प्लेअर आम्हाला या ठिकाणी म्हणतात की काका आम्हाला इथे खेळायचे. त्यांची एक मनोमन इच्छा असते की ह्या ग्राउंडवर नितीन ग्राउंड नितीन क्रिकेट स्पर्धा आम्ही खेळलोच पाहिजे, अशा प्रकारचे मनोगत बरेच ह्या ठिकाणी खेळाडू करीत असतात. पण सगळ्याच्या इच्छा आम्ही पूर्ण करू. ह्या वर्षी तरी आम्ही एक विचार केला की 8 संघ आपण मराठवाड्यातले ठेवू, जेणेकरून एक प्राईज मराठवाड्यात राहील, एक जरी बाहेर गेलं. पण खरं म्हणजे आता 2020 मध्ये महाराष्ट्र काय आणि इंडिया काय, 2020 मॅचमध्ये काही घडू शकतं, कोणी कमी नाही.